महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीपातीचं विष कोणी पेरलं असा प्रश्न जर उपस्थित झाला तर त्याचं उत्तर सगळ्यांना अगदी तोंडपाठ आहे. महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती क्षणभराचाही विचार न करता तात्काळ 3.5 जिल्हे इलाही शरदचंद्रजी पवार यांचं नाव घेतो. आता शरदचंद्र पवार असं नक्कीच म्हणू शकतात की नाही नाही, पवार साहेब असं अजिबातच वागलेले नाहीयेत. मित्रांनो, उदाहरण म्हणून आम्ही तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. एका जाहीर कार्यक्रमामध्ये sharad pawar यांनी पुणेरी पगडी नको, आता फुलेंची पगडी वापरायला हवी असं विधान केलं होतं, बरोबर आहे? म्हणजे त्यांचं काय म्हणणं होतं, पुणेरी ब्राह्मण जशी पगडी वापरायचे ती आता इथून पुढे महाराष्ट्रात आणि फुलेंची पगडी वापरा. बरं, फुलेंची पगडी वापरा असं पवार साहेब बोलून तर गेले, मात्र त्यांची तिथे एक चूक झाली. फुले जे वापरत होते त्याला पगडी म्हणत नसतात, त्याला पागोटं म्हणतात. असो, वयाच्या 80व्या वर्षी पागोटं हा शब्द त्यांना न आठवणं हे आपण समजून घेऊ शकतो. मागे एकदा भारतीय जनता पक्षाने छत्रपतींच्या वंशजांना राज्यसभेवर पाठवलं होतं, तेव्हा हेच sharad pawar साहेब बोलले होते की आधी छत्रपती पेशव्यांची नेमणूक करायचे आणि आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागलेत. खरं तर हा टोमणा त्यांना देवेंद्रजींना मारायचा होता, पण पुन्हा जातीचा प्रश्न इथे येतोच की नाही हो. आपल्या 40-50 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये sharad pawar यांनी हेच केलेलं आहे आणि ही गोष्ट राज ठाकरे यांनी आपल्या जाहीर सभेत बोलून देखील दाखवली आणि तेव्हापासून राज ठाकरे यांना सुद्धा ट्रोल करायला sharad pawar यांच्या भक्तांनी सुरुवात केली. भक्तांनीच, अहो प्रत्येक पक्षात भक्त असतातच. आता जे sharad pawar यांची तळी उचलतात ते शरद पवारांचे भक्तच नाही का? पण sharad pawar यांनी पेरलेलं जातीपातीचं हे विष sharad pawar यांच्यानंतर तितक्याच नेटाने पुढे नेणारा त्यांचा नातू आहे. होय, आम्ही बोलतोय रोहित पवार यांच्याबद्दल. आता तुम्ही म्हणाल रोहित पवार यांनी काय केलं, तर ऐका. मनोज जरांगे यांच्या एका समर्थकाने म्हणजे योगेश सावंत या व्यक्तीने 3 मिनिटात ब्राह्मणांना संपवून टाकू अशी वल्गना केली. त्याच्या या विधानाची पोलिसांनी तात्काळ नोंद घेतली, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्याला अटक झाली. मात्र त्याच्या अटकेनंतर त्याला अटकेतून सोडवण्यासाठी कोण पुढे आलं? करेक्ट, रोहित पवार, शरदचंद्र पवार यांचे नातू, कर्जत जामखेडचे आमदार. असं म्हणतात की एकदा तुम्ही लोकप्रतिनिधी झाले की तुम्हाला जात, धर्म याकडे बघायचं नसतं, तर केवळ तुम्हाला लोकांची कामं करायची असतात. अतिशय आक्रमकपणे रोहित पवार यांनी विधान केलं की योगेश सावंत हा आमच्याच गटाचा म्हणजे शरदचंद्र पवार गटाचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्याला अटकेतून बाहेर काढण्यासाठी मी सर्वतोपरी मदत करेन, प्रयत्न करेन. हे असं काम करून रोहित पवार काय सिद्ध करणार आहेत? तर तीच गोष्ट की जातीपातीचं विष कोणी जरी पेरत असलं तरी त्याला आमचा पाठिंबा आहे. रोहित पवार यांच्या या कामामुळे रोहित पवार यांच्या मनामध्ये देखील जातीपातीचं विष आहे असं तुम्हाला वाटत नाही का? जर तसं नसतं तर रोहित पवार यांनी योगेश सावंत याला पाठीशी घातलं नसतं. पण म्हणतात ना, वळणाचं पाणी हे वळणावरच जात असतं. स्वतः रोहित पवार यांच्यावर ईडीची चौकशी चालू आहे. baramati ॲग्रोमध्ये म्हणजे त्यांच्या कंपनीमध्ये खूप मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. गेल्या महिन्यातच त्यांना दिवस दिवस बसवून ईडीच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली. तेव्हा सुप्रियाताई सुळे, जितेंद्र आव्हाड आणि sharad pawar गटाचे समर्थक ईडी ऑफिसच्या बाहेर रांग लावून उभे होते आणि घोषणा देत होते की रोहित पवार तुम्ही घाबरू नका, या दिल्लीवाल्यांना आपण धडा शिकवूया. अहो, जेव्हा तुम्ही आर्थिक घोटाळे करता तेव्हा दिल्लीवाल्यांना किंवा महाराष्ट्राच्या जनतेला विचारून करता का? मग जेव्हा तुमच्या घोटाळ्यांची चौकशी व्हायला लागते तेव्हा त्यामध्ये महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान अशा गोष्टी तुम्ही का करता? तुम्ही घोटाळे केलेले आहेत, आरोप तुमच्यावर झालेले आहेत, त्यांची उत्तरं द्या. जर तुम्ही काही केलेलं नसेल तर तुम्ही निर्दोष सुटणारच आहात, कारण आपल्या देशाच्या संविधानाने, घटनेने प्रत्येकालाच अधिकार दिलेले आहेत. कायदा हा सगळ्यांसाठी सारखाच आहे ना. मग जेव्हा तुमच्यावर काही आरोप होतात तेव्हा लगेच मराठी अस्मिता, महाराष्ट्राचा अपमान, सह्याद्री दिल्ली पुढे झुकणार नाही, म्हणजे तुम्ही स्वतःला महाराष्ट्र समजता का? स्वतःला सह्याद्री म्हणून घेणं ही आत्मप्रौढी मिरवणं पवार गटातर्फे कधी थांबणार आहे? महाराष्ट्राची माती, सह्याद्री या गोष्टींचा जर तुम्हाला खरंच अभिमान असता तर इतक्या वर्षांमध्ये तुमची सत्ता असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांची जी दुरावस्था झालेली आहे ती तुम्ही होऊ दिली नसती आणि त्या गडकिल्ल्यांची व्यवस्थित निगा राखली असती. मात्र हे तुम्हाला करायचंच नव्हतं कधीच. तुम्हाला फक्त छत्रपती शिवराय यांचं नाव घ्यायचं आहे आणि लोकांना भावनिक करून मतं मिळवायची आहेत. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रोहित पवार यांचं योगेश सावंत याला पाठिंबा देणं कितपत पटतंय तुम्हाला? sharad pawar गटाच्या लोकांचं असं वागणं sharad pawar यांची राजकीय कारकीर्द आणखी मातीत मिसळवून टाकतील असं तुम्हाला वाटत नाही का? मित्रांनो, तुमचं जे काही मत आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेने वाट बघत असतो. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.